नमस्कार. आमच्या वर्गमैत्रीण Sushma Andhare यांचं मी कौतुकही करतोय आणि त्यांच्या अज्ञानातून उमटणाऱ्या ज्ञानाला जाग करण्याचा प्रयत्न करतोय. आज टीका करत नाही आहे Sushma अंधारेंच्यावरती, मी आज टीका करत नाही. काय आहे, त्या जे पॅरामीटर लावतात इतरांच्यासाठी, म्हणजे त्यांनी एबीपीच्या मुलाखतीत बोलता बोलता त्या आपल्या कोण समाजसेविका, तथाकथित समाजसेविका अंजली दमानियांना दमानिया असं सांगून जे काही झापलं, अंजली दमानिया ज्या पद्धत स्वीकारतात तीच पद्धत Sushma Andhare देखील कधी कधी स्वीकारतात. बिनधास्त आरोप करून मोकळं व्हायचं. आणि मी धन्यवाद देतो त्या ज्येष्ठ वकिलांचे, म्हणजे आमच्या उज्ज्वल निकम साहेबांचे, की त्यांनी अशा अज्ञानमूलक प्रश्नांचं उत्तर दिलं नाही. उज्ज्वल निकम भाजपत आले म्हणून मी त्यांचा चाहता आहे असं अजिबात नाही. उज्ज्वल निकमांच्या सारखा आपल्या कामात जीव ओतणारा वकील असतो म्हणूनच बऱ्याच ठिकाणी चांगलं घडेल अशी शक्यता असते. मस्साजोगच्या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची नियुक्ती होणं हे त्या परिवाराला आनंददायक वाटतंय की आशादायक वाटतंय की किमान इथे न्याय मिळेल. उज्ज्वल निकम हे असे वकील आहेत की ज्यांच्या हातात केस आल्यावर ते काळा कोट घालून कोर्टात उभे राहिल्यावर लोकांना न्याय मिळेल असं वाटतं. उज्ज्वल निकम कायद्याचे असे अभ्यासक आहेत की जे उगाचच घंटा तज्ञांच्या सारखं घंटा बडवत फिरत नाहीत. म्हणजे ते कोणी आहेत ना ते घंटा तज्ञ, ते पुन्हा एक ज्येष्ठ विधिज्ञ, असीम ज्ञान असलेले एक ज्येष्ठ विधिज्ञ, एक ते घंटा तज्ञ, ते सगळे हे असे ज्या पद्धतीनं बरळत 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 राहत असतात ना, तशापैकी उज्ज्वल निकम नाही आहेत. उज्ज्वल निकमांच्या भूतकाळ उज्ज्वल आहे, वर्तमान उज्ज्वल आहे आणि भविष्य सुद्धा उज्ज्वल असेल. त्यांच्या मुलानं कधी काळी म्हणजे 7 वर्षापूर्वी, हा 7 वर्षापूर्वी, आत्ता नाही, धनंजय मुंडेंना एका प्रकरणात जामीन मिळवून देण्यासाठी वकीलपत्र घेतलेलं होतं. म्हणजे उज्ज्वल निकमांचा मुलगा एका प्रकरणात धनंजय मुंडेंना जामीन मिळवून देतो म्हणून उज्ज्वल निकमांचे आणि धनंजय मुंडेंचे संबंध आहेत, म्हणून हे सरकारी वकील म्हणून जायला अपात्र आहेत, अशा स्वरूपाचा सुपरजावाई शोध लावत Sushma अंधारेंनी उज्ज्वल निकमांच्या एकूणच गुणवत्तेवर, हेतूवर प्रश्नचिन्ह लावलंय, म्हणून त्यांच्या मनातल्या अज्ञानाला दूर करण्याचा हा प्रयत्न आहे. मी टीका करत नाही आहे. उज्ज्वल निकमांनी हातात घेतलेल्या केसमध्ये शिक्षा झाल्यात म्हणजे झाल्यात. सगळ्यात मोठी केस आहे कसाबची.
कसाबला शिक्षा झाली आहे, फाशी झाली आहे, कसाब फासावर चढलाय. देशविघातक काम करणाऱ्या माणसाला फासावर चढवण्यासाठी उज्ज्वल निकमांनी जीवाचं रान केलं होतं. पाकिस्तानात जाऊन आले होते, आंतरराष्ट्रीय त्यांनी वकिली केलेली आहे देशाची, तिथे तिथे भूमिका मांडल्यात, तिथून माहिती घेऊन आलेत आणि कसाबला फासावर लटकवलं आहे. असे अनेक वकील आहेत, असे अनेक गुन्हेगार आहेत ज्यांच्याशी ते तर एक पत्रही दाखवतात एका गुन्हेगाराचं, तुमचीच भीती वाटते तुम्ही बाजूला सरका म्हणलेलं. आणि Sushma Andhare Nikam मराठा असल्यामुळे ते दलितांना न्याय देऊ शकत नाहीत असा जो नवा जावाई शोध लावलाय त्याच्याविषयी जरा मला सांगायचं आहे. सगळ्यांना आठवत आहे सुषमा अंधारेने जो मुद्दा काढलाय तो आहे खैरलांजी हत्याकांडाचा. खैरलांजी हत्याकांडाचा. खैरलांजीमध्ये भोतमांगे कुटुंबावर जो अन्याय झाला, जे अन्वयित अत्याचार झाले, जाळून मारण्यात आलं, त्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम शिक्षा देऊ शकले नाहीत असं सुषमा अंधारेने ठोकून दिलंय. लक्षात घ्या, भंडारा जिल्हा न्यायालयात ही केस चालली. भंडारा जिल्हा न्यायालयात उज्ज्वल निकम सरकारी वकील होते. या भंडारा जिल्हा न्यायालयात सीबीआय आणि महाराष्ट्र शासन यांचे वकील म्हणून निकमांनी काम केलंय. सरकार कोणाचं कसं हे सगळं तुम्ही तपासत बसा, मी याला राजकीय दृष्ट्या बघत नाही. 302च्या केसमध्ये आरोपी होते. सुषमा अंधारेंना अॅट्रॉसिटी झाली नाही असं म्हणायचं आहे. अॅट्रॉसिटीची शिक्षा 6-7 वर्ष होते. 302 मध्ये म्हणजे खुनाच्या गुन्ह्यात फाशीची किंवा जन्मठेपेची शिक्षा होते. उज्ज्वल निकमांनी भंडारा न्यायालयात विशेष सरकारी वकील म्हणून काम करताना भोतमांगे परिवारावर अन्याय करणाऱ्या खैरलांजीच्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा न्यायालयाकडून सोडवून घेतलेली आहे. कुठे न्याय मिळाला नाही. आता अजून करेक्ट करतो सुषमा अंधारेंना, अजून करेक्ट करतो. या केसमध्ये निकमांच्या वरती वेगवेगळे आरोप झाले. का झाले? तर ते मराठा आहेत म्हणून झाले, मराठा आहेत म्हणून झाले, बाकी काही नाही. अशा उज्ज्वल निकमांना ती केस आपल्यावरच्या आरोपामुळं नाराज होऊन हायकोर्टात लढावी वाटली नाही, ती केस सोडली निकमांनी. आणि त्यानंतर हायकोर्टात काय झालं, निकम नव्हते म्हणून जिल्हा न्यायालयात दिलेली फाशी ही हायकोर्टात जन्मठेपेत परावर्तित झाली. निकम असते तर कदाचित फाशीची शिक्षा झाली असती.
ती फाशी होऊ नये यासाठीच निकमांच्या वरती आरोप झाले होते का हे देखील तपासलं पाहिजे. सुषमा अंधारेंना अजून एक घटना मला सांगायची, डोळे उघडतील, खाडकन उघडतील. सोनई दलित हत्याकांड आठवा, यामध्ये गाणं लावलं म्हणून दलित तरुणाची हत्या केली होती, आठवत असेल. ही केस निकमांनी लढवली, त्यात वेगवेगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली. आणि आता एक माहिती सांगतो, या वेगवेगळ्या आरोपीत 8 आरोपी मराठा समाजाचे होते. उज्ज्वल निकम मराठा समाजाचे आहेत. उज्ज्वल निकमांच्या केसनी 8 मराठा आरोपींना फाशीची शिक्षा ठोठावली आहे. काळा कोट घालून वकिलीला उभा राहत असताना माणूस आरोपीची जात बघत नसतो, न्यायाने काय शिक्षा मिळेल हे तपासत असतो. निकमांनी तेच केलं. निकमांनी कसाब सारख्या गुन्हेगाराला फासावर लटकवायला पूर्ण मदत केली. निकमांनी भोतमांगे कुटुंबावरच्या अत्याचार करणाऱ्या माणसाला फासापर्यंत घेऊन गेले. कोपर्डीच्या अत्याचार प्रकरणात मराठा समाजाच्या मुलीला न्याय मिळावा म्हणून प्रचंड प्रयत्न केले आणि तो मिळवला. नियतीनंच न्याय केला शेवटी, पण शिक्षा तर दिलीच होती. आणि तरीही केवळ एका चांगल्या वकिलावर जातीचा आरोप करत किंवा त्याच्या मुलांनी केलं म्हणून हे योग्य नाही असं म्हणणं, सुषमा अंधारेंचे हे सगळे आरोप अज्ञानमूलक आहेत हे लक्षात ठेवा. देशातल्या सद्गुणी माणसांची मनोवृत्ती नीट राहावी, त्यांची इच्छा नीट राहावी यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे. म्हणून निकम साहेब, सुषमा अंधारे आमची वर्गमैत्रीण आहे, तिच्या वतीनं तुमची माफी मागतो आणि तुम्ही ही केस लढावी, योग्य निकाल घ्यावा, निर्णय घ्यावा कोर्टाकडून, एवढीच विनंती करतो. नमस्कार.